खासदार श्रीकांत शिंदे यांनी मुंबई प्रसार माध्यमांना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. ते पुढे बोलले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सर्व खासदारांचे त्यांनी आभार मानले आहे. तसेच अनेक विषयांवर त्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
गेले आता 10 वर्ष पार्लमेंटमध्ये आहे, लोकसभेमध्ये आहे. हे सगळ्या प्रक्रिया जी आहे ती जवळून पाहिलेली आहे आणि नक्कीच चांगलं काम जे आहे हे यावेळेस NDAच्या सरकारमध्ये, आत्ताच्या सरकारमध्ये सगळ्यांबरोबर समन्वय साधून, सगळ्या पक्षांबरोबर समन्वय साधून जे आहे हे पक्षाचं काम अधिक प्रभावीपणे कसं होईल, सगळ्या खासदारांना एकत्र घेऊन सगळ्या खासदारांकडून पण चांगलं परफॉर्मन्स कसं होईल याची जबाबदारी देखील माझी असेल.
श्रीकांतजी, काही लोकांना मंत्रिपदासाठी कोणाची नावं चर्चेत आहे, तुम्हाला ते तुम्ही देखील मंत्रिपद मिळावं यासाठी तुमचेच खासदार विनंती करतात.
तुमचंही नाव चर्चेमध्ये मंत्रिपदाच्या एकूण रेसमध्ये.
मी कालपासून मला भरपूर फोन आले. मी आजही पाहिलं की काही खासदार जे आहेत, काही आमदार जे आहेत म्हणतायत की बाबा मला जे आहे हे मंत्रिपद द्या. मला वाटतं मला जे आहे हे पक्ष संघटना जी आहे ही वाढवण्यामध्ये, पक्षासाठी काम करण्यामध्ये जास्त रस आहे. 10 वर्षाचा अनुभव जो आहे हा माझ्या पाठीशी आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि त्याचबरोबर आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी ही जबाबदारी नवीन गटनेत्याची दिलेलीच आहे. जर मंत्रिपदाचं तुम्ही म्हणालात की बाबा मंत्रिपद मला जर पर्सनली विचारलं की तुम्हाला मंत्री व्हायला आवडेल का, मी माझं उत्तर असेल की आमच्या पक्षामध्ये जे आहे हे जे जे मेरिट असेल तो मेरिटनुसार जे आहे हे मंत्री बनेल. ज्याला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मंत्री करतील, आदेश देतील तो मंत्री होईल. मला पक्षाचं काम, संघटनेचं काम तळागाळापर्यंत घेऊन जाण्यामध्ये जास्त रस आहे. पक्षासाठी पक्ष बांधणी जास्तीत जास्त ग्रामीण भागापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत कशी होईल त्याच्यासाठी मला येणाऱ्या काळामध्ये जे आहे हे काम करायचं आहे. मी खूप समाधानी आहे की तिसऱ्यांदा खासदार ज्या लोकांनी मला जबाबदारी दिली, तिसऱ्यांदा मी खासदार झालोय. खूप समाधानी आहे. मागे वळून पाहिलं की 2014 आठवतं की तेव्हा 27व्या वर्षी जे मी खासदार झालो. आज 2024मध्ये तिसऱ्यांदा खासदार होतोय. मला वाटतं खूप कमी लोकांच्या नशिबामध्ये हा योग येतो आणि खासदार म्हणून चांगलं काम मतदारसंघासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, देशासाठी असेल हे करत राहीन मी. अल्टिमेट निर्णय जो आहे हा माननीय मुख्यमंत्री, पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब जे आहेत हे घेतील आणि मला वाटतं ते नेहमी जो निर्णय घेतात हा मेरिटनुसार जो आहे हा निर्णय घेत असतात. आमच्या पक्षामध्ये वेगवेगळे नेते आहेत, खासदार आहेत ज्यांचा एक्सपिरियन्स असेल, खूप वर्ष जे आहे पक्षासाठी त्यांनी काम केलं आहे आणि मला वाटतं त्याच्या हिशोबाने जे आहे हे शिंदे साहेब योग्य निर्णय जो आहे तो त्या ठिकाणी घेतील.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.